शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक सत्तरच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त शिवसेना शाखा क्रमांक सत्तरच्या वतीने उद्या तीन ऑक्टोबरला सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाला विभागातील सर्व नागरिकांनी भरघोस पाठिंबा दिला असं आम्हाला आवाहन केलेलं आहे का ह्या उद्धवजींचा वाढदिवस आहे, हा एक उत्सवाचा पर्व आहे, हा आपण रक्तदान करून साजरा करूया. या नागरिकांच्या आवाहनानंतर इथे आपण हा कार्यक्रम घेतोय. उद्या अंदाज आहे का एक दीडशे ते दोनशे रक्ताच्या बॉटल इथं संपन्न करू आणि नागरिकांसाठी, गरीब लोकांसाठी कुपर हॉस्पिटलचं रक्तदान रक्तपेढी इथे येणार आहे आणि त्यांना हे रक्तदान कुपर हॉस्पिटलला देणार आहोत. याची नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी आणि येणाऱ्या उद्या सर्व नागरिकांना आवाहन करतो का आपण ह्या कार्यक्रमाला रक्तदान देऊन मदत करावी, एवढीच तुम्हाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.